नमस्कार मंडळी, मी आहे प्रिया आणि आम्ही जगन्नाथपुरीला गेलो होतो काही दिवसापूर्वी आणि त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ पोस्ट केलेला. त्या व्हिडिओ खाली बऱ्याच जणांचे कमेंट्स आले होते की पूर्ण माहिती द्या मॅडम, कसे गेलेलात, किती खर्च आला, तिथे फिरण्यासाठी वेगवेगळे ठिकाण कोणते आहे आणि याहून पण अधिक माहिती मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तरी व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्ही प्लॅन करत असाल तर तुम्हाला तिथली एकूण माहिती एकदम व्यवस्थित समजेल. जर तुम्हाला प्रवास करायचा आहे ट्रेनचा तर तुम्हाला मुंबई, पुणे आणि सोलापूरपासून ट्रेन मिळेल, जी कोणार्क एक्सप्रेस म्हणून आहे आणि अजूनही बऱ्याच ट्रेन आहेत. आता या ट्रेनचं तिकीट तुम्हाला अगोदरच बुक करायला लागेल. एकतर तुम्ही 15-20 दिवस अगोदर ट्रेनचं तिकीट बुक करून ठेवा. सीझनच्या वेळेस तर तिकीट बुक होणं पण भरपूर मुश्किल असतो. आता जी कोणार्क एक्सप्रेस आहे ना, तर ती मुंबईहून निघते आणि पुण्यालाही थांबते आणि सोलापूरमध्येही थांबते. आम्ही निघालेलो पुण्याहून, काहीतरी 6-6:30च्या दरम्यान ट्रेन आलेली स्टेशनला पुण्याच्या आणि आम्ही तिकडनंच बसलेलो. आता या ट्रेनचा पूर्ण भुवनेश्वरपर्यंत पोहोचेपर्यंतचा कालावधी जो आहे ना, तो कदाचित असणार आहे 28 ते 30 तास जास्तीत जास्त. म्हणजे जर आज रात्रीच्या 6ला आपण इकडनं चढलोय तर उद्या रात्रीच्या 11-11:30ला आपण भुवनेश्वर स्टेशनला पोहोचू. आता तिथे गेले की लगेच पुरी जगन्नाथचा टेम्पल आहे का, तर नाही. तर तिकडनं भुवनेश्वरपासून आपल्याला पुरीला जाण्यासाठी 60 किलोमीटरचा अंतर आहे. आता हा 60 किलोमीटरचा अंतर आपल्याला जर प्रायव्हेट गाडी करून जायचं आहे तर आपण रात्रीच्या वेळेस पोहोचणार तिकडे, तर ऑब्व्हियसली लोक आपल्याला भरपूर लुटणारे पण आहेत. असं नाही की देवाधर्माचं ठिकाण आहे आणि खूप सगळेजण ॲक्युरेटच किंमत लावतात वगैरे, असं काही नाही. प्रत्येकाला बिझनेस करायचा आहे, पैसे कमवायचे आहेत, तर त्यानुसार ते आपल्याला लुटूही शकतात. त्याहून अजून एक बेस्ट आयडिया अशी आहे, भुवनेश्वरला आपण पोहोचायच्या अगोदर तिकडनं एकदम साध्या पद्धतीच्या रूम बुक करायच्या, जिकडे आपली व्यवस्था एकदम चांगली होईल. म्हणजेच वन नाईट ॲटलिस्ट 500 रुपीज वगैरे घेत असतात, तर ते अगोदरच बुक करून ठेवायचं आणि व्यवस्थित माहिती काढायची, ही रूम नक्की कुठे आहे, स्टेशनपासून किती किलोमीटर अंतरावर आहे. आणि मग तिकडनं संध्याकाळच्या 11:30ला जर आपण भुवनेश्वरला पोहोचलो तर डायरेक्ट रूमला जायचं आणि तिकडे आराम करायचा रात्रभर. आणि भुवनेश्वरमध्ये पण भरपूर काय काय चिक्कार गोष्टी आहेत, ते तुम्हाला मी सांगेलच, ते तिकडे तुम्ही फिरू शकता. आणि जर नाहीच जमलं, तुम्ही कमी दिवसाच्या सुट्ट्या घेऊन गेला आहात आणि तुम्हाला फक्त पुरी जगन्नाथांचं दर्शन करायचं आहे, मग तुम्ही काय करू शकता, भुवनेश्वर स्थानकावर जसे तुम्ही पोहोचलात ना, तिकडनं एकतर प्रायव्हेट गाडी करा, ते लोक 1,500 ते 2,000 चार्ज करतात. जर ग्रुपनी गेला असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कॉन्ट्रीब्यूट करून जाऊ शकता. नसेल तर तिकडे ट्रेन जी आहे ना, तर ती 2 वाजता सांगितली जाते, पण आम्ही तिथे 2 वाजेपर्यंत प्लॅटफॉर्मवर थांबलेलो तरी काही ट्रेन आली नाही लवकर. जवळपास 3:45 वाजले होते पहाटेचे, त्यावेळेस ती ट्रेन आली आणि मग जवळपास अर्धा ते पाऊण तासामध्ये आपल्याला पुरीला सोडते. मग आम्ही तिकडे काही रूम वगैरे तर केलेली ऑलरेडी, त्यांना एक्स्ट्रा पैसे दिले, म्हणजे लवकर चेक इन केलं.
म्हणजे अर्ली चेक इनमुळे त्यांनी थोडेसे चार्ज लावले आणि आम्ही जायचा सीझन जो एकदम सीझन होता त्यावेळेस भरपूर गर्दी होती आणि त्यांचे कमवायचे दिवस होते, तर त्यामुळे ते लोक जसं म्हणेल तसं आम्हाला तिथे पैसे द्यावे लागले. आणि पुरीच्या रेल्वे स्थानकापासून बाहेर आलो ना आपण, तर तिकडे भरपूर सारे रिक्षावाले असतात आणि ते लोक आपल्याला थोडक्यात गुमराह करायला ट्राय करतात. म्हणजे चला आम्ही तुम्हाला रूम दाखवतो एवढे एवढे पैशामध्ये वगैरे वगैरे. पण या अशा आहारी जाण्यापेक्षा आपण अगोदरच त्या तयारीने जायचं की आपल्याला ज्या ठिकाणी राहायचं आहे त्या ठिकाणाची रूम अगोदरच बुक करायची एकदम चांगल्या आणि व्हेरीफाईड प्लॅटफॉर्मवरून. आणि मग तिकडचे काही रिक्षावाले तर चांगले असतातच म्हणा, नो डाऊट. मग तिकडनं रूमवरती आम्ही जसं पोहोचलो होतो ना, लगेच पहाटे आंघोळ केलं आणि आंघोळ 10-15 मिनिटात आवरली आणि फटाफट 5 वाजायच्या दरम्यान आम्ही पहाटेच्या 5च्या दरम्यान घरा म्हणजे रूम बाहेर पडलो. मग तिकडे जाताना हात सायकल रिक्षावाले असतात, म्हणजे सायकल असते त्यांची आणि मागे गाडी लावलेली असते आणि ती ती स्वतः चालवतात आणि मग मागे बसून नेतात. खरं तर हे बघायला खूप मला असं वाईट वाटत होतं की आम्ही दोघं, तो 70-75 किलोचा, मी 60 किलोची, एवढं वजन बिचारे एवढे काका एकटे घेऊन जाणं कसं तरी वाटायचं. पण तिकडे मोस्ट ऑफ the लोकं हेच म्हणजे हातगाडीवरच चालतात. तर त्यामुळे मग नंतर नंतर काय एवढं नाही वाटलं, कारण ऑप्शनच नव्हतं. पहाटेच्या 5 वाजता पुरीच्या टेम्पल म्हणजे मंदिरापर्यंत जायचं तरी कसं ना. आणि रिक्षाही असतात, पण जे आम्हाला पहिलं ऑप्शन मिळालं तसं आम्ही तिकडनं निघालो आणि पुरी मंदिराला पोहोचलो आम्ही जवळपास 15-20 मिनिटामध्ये. आणि मी जे सुरुवातीला व्हिडिओमध्ये दाखवले तिकडे लांबच लांब अशा रांगा असतात. म्हणजे आम्ही जर पहाटे पोहोचलो होतो तर त्या टायमाला इतका म्हणजे इतकी गर्दी तर नव्हतीच. ज्या मी सुरुवातीला व्हिडिओमध्ये रांगा दाखवल्या ना त्या पूर्ण रिकाम्या होत्या. जवळपास 4-5 किलोमीटरच्या अशा लांबच लांब रांगा असतात. तिकडे त्यांनी नियोजन केलेलं आहे तशा प्रकारचं लाईनसाठी. आणि तिकडे गेल्या गेल्या अजून एक स्कॅम होऊ शकतो. तिकडनं आहे ना जे पुजारी म्हणून जे लोक असतात ना, ते ब्राह्मण लोक वगैरे, तर ते आडवे येतात आणि बोलतात आम्ही तुमचं पूर्ण मंदिराचं दर्शन व्यवस्थित करून देऊ, तुम्हाला लाईनमध्ये थांबायची गरज नाही पडणार, तुम्ही एवढे एवढे पैसे द्या. म्हणजे ते खूप आपल्या मागे लागतात, इतके मागे लागतात की देवाचं काही ना काही नाव सांगून तुम्हाला म्हणजे तुम्ही त्याच्या बळी पडू शकता, इतके मागे लागतात. मग ते तुमच्यावर डिपेंड करतो, जर तुम्हाला त्यांना बळी पडायचं आहे तर तुम्ही त्यांना पैसे देऊन तिकडे जाऊ शकता. तसंही आम्ही पहाटे गेलेलो तरी पण अक्षय त्यांना बळी पडला आणि त्यांना काहीतरी तो त्यांच्या मनानुसार 700-800 रुपये दिला. आणि मग त्यांनी काय केलेलं माहिती आहे का, तिकडे आतमध्ये मंदिराचं दर्शन तर आम्ही केलंच, तसं तर आम्ही लाईनमध्येच उभे होतो, पण त्या मंदिराच्या एका कॉर्नरला एक त्यांचं असं ठिकाण आहे जिकडे एक तक्ता दाखवतात, हे बघा इथे तुम्हाला दान करायचा आहे. तर मग तो दानवाला तक्ता जो आहे ना तो 2,500 सुरुवात असतो. 2.5, 5, 10, 12, 25,000, 30,000, लाखो रुपयांचा असा तो तक्ता आहे. तर इथे तुम्हाला करावंच लागतो म्हणून मागे लागतात. म्हणलं यार असं कसं असतो, देव तर भक्तीचा भुकेला आहे, आपण दर्शनाला आलोय, एवढे पैसे घालून आलोय, असं नाही की आपण डायरेक्ट तिथे पोहोचलोय. त्या गोष्टीसाठी अक्षयला मी कसं बसं अडवलं, अक्षय काही नको करू. तो मला इतका दोषी ठरवत होता. म्हणलं ठीक आहे, नो प्रॉब्लेम, तो देव माझा आहे, त्यांना माहिती आहे मला काय करायचं आहे. तर मग त्यातून आम्ही कसं बसं बाहेर पडलो आणि दर्शन एकदम छान झालं. आणि अजून एक सांगू का, त्या जे पुरी जगन्नाथांची जी प्रतिमा नाही तिकडे, मूर्ती जी आहे ती लाकडाची असते, म्हणजे मूर्ती नसतेच मुळात ती. पण त्यांचं जे तिथे स्थान आहे ना त्याच्या बरोबर समोर जे पुजारी अजून तिथे थांबलेले आहेत ना ते देखील तिकडे पैसे कमवायलाच उभे असतात. हे मी तुम्हाला खूप क्लिअरली सांगतेय. तर ते लोक काय करतात, तिकडे जो ध्वज असतो ना आपला लाल आणि केशरी रंगाचा, तो ध्वज फक्त देतात आणि 200 रुपये 500 रुपये टाकल्याशिवाय पुढे जाऊच देत नाहीत. त्यांनी मलाही असं एकदम घट्ट पकडलेलं. मी म्हटलं की थांबा मी पैसे तर काढते, तर 500च्या नोटशिवाय दुसरे पैसेच नव्हते आणि मी थोडी ना 500 रुपये टाकणार आहे. माझ्याकडे 50ची नोट होती, ते टाकलं तरी पण मला थांबूनच घेतला तो, नाही पूर्ण पैसे दिल्याशिवाय नाही. मग मी म्हटले ध्वज परत घ्या, नाही नाही एकदा घेतलेलं रिटर्न नाही देऊ शकत. म्हणजे बघेल तिथं फक्त आणि फक्त मार्केटिंग सुरू आहे देवाधर्माच्या नावाखाली, बाकी काहीच नाही. पण आपल्याला जायचं आहे देवाच्या चरणी मस्तक ठेवायला आणि चांगल्या मनाभावाने तिकडे जाऊन जे पण गोरगरीब दिसतात, आपल्याला जर वाटते की याला खरंच गरज आहे तर आपण तिकडे मनमोकळेपणाने त्यांची सेवा म्हणा किंवा त्यांना मदत आपण करू शकतो. आता राहिला प्रश्न की आपल्याला तिकडे खर्च किती येतो. बघा, जर आपण नॉर्मल वेळेस जात असेल ना तर तिकडे जास्त खर्च नाही. तुम्हाला सांगते जवळपास 500, 600, 1000, 1200 पासून आपल्याला रूमची सुरुवात होते तिकडे. आणि जर सीझनमध्ये जात आहोत तर ऑब्व्हियसली 2-2.5 हजारापासून सुरुवात होते. चांगल्या म्हणजे बीच साईडला पण आपण रूममध्ये राहू शकतो. आणि जर ट्रेनचा प्रवास करत असेल तर जायला यायला 2-2 दिवस लागतात, म्हणजे दीड-दीड दिवस नाही, 2-2 दिवस तर लागतातच म्हणा. आता 30-30 तासाच्या हिशोबाने तुम्ही पकडा म्हणजे किती तास लागतात. त्यामुळे तो इतका छान निसर्ग म्हणजे एक देवाची देणगी म्हणू शकतो, निसर्गाची एक चांगली देणगी आहे. तिकडे इतके सुंदर सुंदर बीच आहेत ना फिरण्यासाठी, देवांचे असे दर्शन घेण्याचे पण ठिकाण खूप चांगले चांगले आहेत. ज्यांना अशा देवाच्याच देवस्थानाच्या ठिकाणी फिरायचं आहे तर आम्ही गेलेल्या त्याच दिवशी गेलेलो एका मारुतीच्या मंदिराला. तिकडनं आम्ही एका सुंदर बीचवरती गेलेलो आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही गेलेलो लोकनाथ मंदिरला आणि नंतर माता मठ म्हणून एक आहे तिकडे गेलेलो. तर तिकडे आम्ही कसं गेलेलो तर एका रिक्षावाल्यांना सांगितलेलं की आम्ही एवढे एवढे पैसे देतो, तर ते बार्गेनिंग करून आम्ही त्यांना तेवढे पैसे दिले आणि मग त्यांनी आम्हाला लोकनाथ मंदिर आणि माथा मठ इकडे घेऊन गेलं. आणि जाता येता आम्ही तिकडचे जे फेमस फूड आहेत ना, आणि खायला प्यायला इतके पैसे नाही लागत तिकडे, एकदम रिजनेबल रेटमध्ये आपलं खाणंपिणं एकदम मस्त होऊन जातो. आणि तसे बघायला गेलं तर लोकही फार चांगले आहेत मनाने. काही काही त्यातले त्यात आपल्याला जर नशिबाने भेटलेत तर चांगली माणसेही तिकडे भेटतात. आणि हे जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय ना, हे माता मठ म्हणून आहे तिथे. जसं की सगळ्या प्रकारच्या देवांच्या तिकडे असं देखावा केलेला आहे, खूप सुंदर. तर आम्ही तिकडेही गेलेलो असं हे बघायला. आपण जर सकाळी गेलो ना तर तिकडे कुठेही लाईन वगैरे नसते, जास्त करून आपल्याला फटाफट सगळ्या गोष्टी बघायला मिळतात. तर हे बघा इकडे हे काका सांगत होते की हे असं असं म्हणजे तिकडच्या सगळ्या गोष्टी ते उडी भाषामध्ये सांगत होते. इथे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अशा काही मूर्त्या आहेत ना, तिकडे पूर्ण इतिहास त्यांनी थोडक्यात त्या मंदिरा म्हणजे माता मठमध्ये दाखवलेला आहे. आणि प्रत्येक मूर्तीच्या तिकडे एक काका बसलेले असतात, दादा बसलेले असतात आणि ती त्याच्याबद्दल पूर्ण माहिती सांगतात. हवं तर मराठीमध्ये नाही, हिंदी किंवा त्या उडी भाषेमध्ये सांगतात. आणि इथे येण्यासाठी कोणत्याही प्रकारचं तिकीट वगैरे नव्हतं, आतमध्ये यायचं आणि सगळीकडे असं ते आतमध्ये एकदम वेगवेगळे सेक्शन आहेत, तिकडे जाऊन आपण पूर्ण फिरू शकतो आणि वेगवेगळ्या अशा देवांचं दर्शन घेऊ शकतो. माता मठ फिरून झाल्यावरती भरपूर तहान लागली होती, पाणी बॉटल नव्हती, त्यामुळे मग इकडे नारळ पाणीवाले होते. आजूबाजूला भरपूर खाण्यासाठी ऑप्शन पण आहेत काही ना काही. तर येतानाच लोकनाथ मंदिराच्या इकडनं मी उसाचा ज्यूस पिलेली आणि अक्षयला ते दही भाला म्हणून एक पदार्थ आहे तिकडे, तर त्यांनी ते खाल्लेलं. ओके, आम्ही ज्या रूमला राहिलेलो ना तर त्याच रूममध्ये हे असं किचन होतं खाली. तर मग ते बोलले की आम्ही इकडे बनवून नाही देत, पण तुम्हाला जर काय बनवायचं असेल ना तुम्ही तुमचं सामान आणून इकडे बनवू शकता काही पण. तर मला इच्छा झाली होती मॅगी खायची, तर मग मी मॅगी आणि टॉप रेमनवाला ते 1-2 पॅकेट ऑर्डर केली तिथेच बसून. तिकडे ब्लिंकिट वगैरे पण चालतो बरं का, आणि जे रिजनेबल रेट आहे त्याच रेटमध्ये येतात सगळ्या गोष्टी. तर आम्हाला ही रूम आहे ना खूप शोधून शोधून अशी मिळाली, कारण सगळं म्हणजे ऑलमोस्ट फुल होते तिकडे. आम्ही खूप ठिकाणी कॉन्टॅक्ट केलो आणि जर प्राईज बघायला गेलो ना, आमचं ऑलरेडी ट्रॅव्हलिंग ह्याला त्याला भरपूर पैसा खर्च होणार होता, म्हणून आम्ही एकदम साध्यात आणि एकदम कमी खर्चामध्येच बघत होतो, कारण जास्त आपल्याला तिकडे काही स्टे नाही करायचं आहे, आपल्याला आंघोळ खाण्यापिण्याची सोय झाली पाहिजे आजूबाजूला आणि तिकडनं वाहतूक सोयीस्कर पाहिजे. तर कोणत्याही मंदिराला वगैरे जायचं असेल तर वाहतूक इकडनं सोयीस्कर पडेल. तर अशी आम्ही एक रूम नशिबाने मिळाली म्हणा, ही पण नसती मिळाली, खूप फुल होतं सर्वीकडे. त्यानंतर मग इकडे बघा अक्षय कसा मॅगी बनवतोय आणि 100 वेळा नाक खुपसून खुपसून ॲक्टिंग करतोय, म्हणजे खूप छान झाले असं दाखवतोय. तर या प्रकारे ना 2 मिनिटाची मॅगी आणि 10 मिनिटं लावलेले आहेत बनवायला, पण शेवटी एकदम छान सुगंध येत होता. आपली नॉर्मल मॅगी आणि टॉप रेमन मिक्स करून अशी मॅगी बनवली आहे. हा हा खरंच खूप सुंदर, खूप छान असा सुगंध येतोय. भूक भरपूर लागलेली, त्यामुळे मग अक्षय फटाफट एका प्लेटमध्ये पूर्ण मॅगी काढला आणि मग यासोबत खायला एकदम छान आणि मसालेदार असे चिप्स घेतला पूर्ण प्लेटमध्ये. त्याला म्हणलं 2-4 काढ ह्याच्यामध्ये, तर काय नाही, त्यांनी मध्ये मॅगी आणि आजूबाजूला सगळं असं चिप्स पसरवून ठेवलं. तर भरपूर भूक लागलेली, फटाफट मग आम्ही मॅगी खाल्ली आणि तिकडनं आम्ही न थांबता जसा आम्हाला वेळ मिळतो फटाफट आवरून आम्ही निघालो अजून एका सुंदर अशा बीचसाठी. आणि तो बीच खरंच खूप सुंदर आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आहे एक नीलाद्री बीच म्हणून. आम्ही संध्याकाळच्या टायमाला निघालो होतो, भरपूर सुंदर असा सनसेट झालेला. पहिले इकडे बीचला आम्ही एंट्री करायच्या वेळेस आहे ना, खूप म्हणजे खूप सुंदर असं गार्डन आहे, भलं मोठं गार्डन आहे ते. या गार्डनच्या जो कंपाऊंड बनवलेला आहे ना, तो पूर्ण लाकडी कंपाऊंड आहे आणि त्याच्यावरती खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे मूर्तींचं. त्यावरती काय काय माहिती पण दिली आहे, पण ती ओडी भाषामध्ये आहे, उडी उडी, तर त्यामुळे काही समजलं नाही. या गार्डनच्या बाहेरच्या बाजूला आहे ना असे 2-3 कॅफे आहेत बाजूलाच. तिकडे जर आपल्याला काही खायचं असेल किंवा काही प्यायचे असेल कॉफी वगैरे, तर तसं तर ते महागच आहे म्हणा. बीच साईडला म्हणल्यावरती ते महाराष्ट्रात जावा, गोव्याला जावा किंवा कुठेही बीच साईड कॅफे ऑब्व्हियसली ते चार्ज करतात जो रेट तिकडे असतो. ओव्हरऑल याचा परिसर बघा केवढा सुंदर आहे आणि वाईब एकदम भारी. मी याचसाठी म्हणत होते, जर तुम्ही जात असाल तर सुट्ट्या तुम्ही 4-5 दिवसाच्या काढा, कारण तिकडे फिरण्यासाठी भरपूर छान छान असे परिसर आहेत. चला, पूर्ण गार्डन फिरून झाला आणि आता आपण जाऊयात बीचला, म्हणजेच बीचवर. तर हे बघा, इतका सुंदर, म्हणजे जसं आपण बाहेरच्या देशात बघतो ना बीच, सेम त्या प्रकारचा बीच आहे. आणि हे जे माझ्या बाजूला दिसते ना, हे तिकडे बीचवर लोकांनी जे असा कचरा टाकलेला असतो ना, बाटल्या, प्लास्टिक, कागद, तर त्यांनी हे सरळ हे असं त्यांनी बनवलेलं आहे. एकूणच या बीचचा परिसर खूप सुंदर आहे. इकडे मी विचार केला होता अक्षयला एक बर्थडे सरप्राईज देईल म्हणून, मग मी जेव्हा मॅगी ऑर्डर केली ना, त्याचसोबत एक केक पण ऑर्डर केलेला आणि त्यासोबत एक छोटूसं सुंदर असं फ्लॉवर पॉट. आणि फ्लॉवर पॉट म्हणजे मला फ्लॉवर मिळालेच नाही तिकडे. मी किती सारे असे बुके बघत होती, तर ते काही मला भेटलं नाही. छोट्या छोट्या कॅन्डल्स आणि काडेपेटीचा बॉक्स एक मागवला बाबा. तिकडे कसं बसं मला भेटलं. मी विचार केली होती आलीच आहे या बीचवरती, तर मग एक अक्षयचा छोटासा बर्थडे सेलिब्रेट केला जाईल. इतकी सुंदर रेती आहे ना आणि इतका सुंदर असा बीच आहे, तुम्ही स्वतःच बघा.
We've been waiting for so long. We've been waiting for this time to begin. We ain't getting any older. I kinda feel a little younger. Run away and embrace the day. The sun is out, won't go away. Feel the clouds on your shoulder. Touch the sky, feeling bolder.
Going up, going out, going all the way. Going high, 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 high. Going up, going out, going all the way. Going high, higher. Going all the way, going up, going all the way, going up, going all the way, going high, higher. Break the mold, then press repeat. Get 'em up, get 'em up on the edge of their seats. Set your aim a little higher. We're gonna go, gonna go, gonna go.
त्यानंतर बीच साईड फिरून झालं आणि म्हटलं अंधार पडायच्या अगोदर चल ह्याचा मी बर्थडे सेलिब्रेट करून घेते. तर खाली अंथरण्यासाठी मला व्हाईट कलरचा काहीतरी कपडा पाहिजे होता, पण ते काही नव्हतं. माझ्याकडे ही एक शॉल होती जी मी मंदिरात थंडी वाजत होती म्हणून घेऊन गेलेली. माझ्याकडे स्वेटर नव्हतं. आता तरी मी अक्षयचा घातलेला आहे. पण ही जी शॉल आहे मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये पण उल्लेख केला की ही शॉल तिकडेच हरवली म्हणून. पण ही जगन्नाथपुरीच्या मंदिराच्या ठिकाणी पण एका गर्दीमध्ये पडली होती. आतमध्ये गेल्यावर खूप भयानक गर्दी असते, खूप म्हणजे खूप. तिकडे पण हरवली होती, तिकडनं अक्षयला भेटली आणि तो उचलून परत मला आणून दिलेला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही एका दुसऱ्या मंदिराला गेलेलो, ते तुम्हाला मी पुढे सांगते. वारा इतका जास्त होता, मी पहिला ट्राय करत होती, मग अक्षयलाच म्हणलं अक्षय प्लीज पेटव. शेवटी कशाबशा सगळ्या कॅन्डल ब्लो झाल्या आणि मग त्याला फुंक मारून अक्षयचा बर्थडे सेलिब्रेट झाला.
Do you love me, Matthew?
I do.
Honestly?
Yes. Secretly, but honestly.
No more secrets.
तर इकडे आम्ही पूर्ण बीच फिरलो फिरलो, टाइमपास केला, फोटोज काढले, व्हिडिओ शूट केले आणि तिकडनं आलो. मस्त संध्याकाळचा थंडगार वातावरण होतं आणि मस्त हॉट कॉफी घ्यायला. मगाशी जेव्हा आम्ही इकडे आलो होतो त्यावेळेस इकडे कोणच नव्हतं, कॅफे पूर्ण रिकामे होते. आत्ता बघा केवढी गर्दी झाली. आणि संध्याकाळच्या वेळेस पण हा गार्डनचा परिसर इतका छान दिसतो. काही ठिकाणी लाईट लावलेत आणि काही ठिकाणी अजून लावायचं बाकी आहे. हे आमच्या दोघांची कॉफी आली आहे आता, तर मग आम्ही आता जाऊन तिकडे बसून पिणार. आम्ही ज्या ठिकाणी बसून कॉफी पिलेलं ना, इतका छान असा व्ह्यू होता ना, समोर समुद्र पूर्ण आणि एवढे छान वाईब, मस्त वारा येतोय आणि इकडे आम्ही बसलोय गरम गरम कॉफी पित, कॉफी विथ गप्पा गोष्टी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला चेकआउट करायचं होतं आणि संध्याकाळचे 7-7:30 वाजले होते. आम्हाला तिकडे एक रिक्षावाला भेटला, तर मग त्यांना सांगितलं की आम्हाला काय काय इकडे जवळचं ठिकाण असेल ना तर ते दाखवा. मग त्यांनी आम्हाला एका मार्केटमध्ये घेऊन गेले. तिकडनं मग दुसऱ्या दिवशी आम्ही जाणार होतो भुवनेश्वरला. तिकडे फिरायला भरपूर काय काय ऑप्शन आहेत. मग मी विचार करत होती की तिकडे साडी वगैरे घालेल, पण माझ्याकडे त्याच्यावर मॅचिंग ना ब्लाऊज ना परकर ना काही, म्हणजे भरपूर शॉर्टेज होता. मग तरी पण आम्ही एका ड्रेसच्या दुकानात गेलेलो, तिकडे साड्या आवडल्या, मग 2 साड्या घेतल्या, पण माझं काही ठरलं नाही की मी साडीच घालेल म्हणून. मग परत एक कुर्ती घेतली. मग आम्ही आलो दुसऱ्या दिवशी सकाळी उठून चेकआउट केलं आणि आलो भुवनेश्वरला. आम्ही बसने आलो. आमचा सगळं बोजा बिस्तर घेऊन निघालो, कारण आम्हाला डायरेक्ट भुवनेश्वरला आमची दुपारी 3ला आम्हाला एअरपोर्टला पोहोचायचं होतं आणि आम्ही जाताना जाणार होतो फ्लाईटने. म्हणजेच आमचं जे रिटर्नचं तिकीट होतं ते ट्रेननी केलं नव्हतं, लवकर पोहोचायचं होतं ऑफिसला कामावर, त्यामुळे मग फ्लाईट तिकीट बुकिंग केलेलं. आणि मग आम्ही पोहोचलो या एका माहिती संग्रहालयामध्ये. इथे 100 का 50 रुपये आठवत नाही मला आता, पण ते तिकीट काढायचं आणि इकडे आतमध्ये येऊन आपल्याला सगळी अशी काही माहिती मिळते. हे मंदिराचं उगमस्थान कधी झालं, कोण आहे इकडचा राजा, कोण होता, किंवा कोणार्क मंदिर काय आहे, सन टेम्पल काय आहे, या सगळ्याविषयी खूप चांगली माहिती इथे दिलेली आहे. आणि या मंदिराच्या परिसरातच हे एक माहिती कक्ष आहे असं आहे ना, तर ती याच मंदिराच्या नावावरून आहे बरं का. हे आहे कोणार्क मंदिर.
भुवनेश्वरमधला. इकडे सकाळी सकाळीच आम्ही पोहोचलेलो, तरी पण गर्दी बघा एवढी जास्त आहे. रविवार असल्यामुळे तर जास्तच गर्दी होती. आणि हे सर्व जे आहे ना त्या 1800 सालामधलं आहे, तेव्हापासूनचं हे बांधकाम वगैरे सर्व तसंच ठेवलेलं आहे. खूप सुंदर सुंदर असे काम केलेलं आहे, बारीक नक्षीकाम आहे पूर्ण त्यावर. आम्हाला लागली होती खूप जास्त भूक. त्यानंतर मग आम्ही इकडे आलो एक नाश्ता करायला. कामत यांचं हॉटेल आहे इकडे बाजूला. महाग आहे तसं पण ठीक आहे, टेस्ट छान होती पुरी भाजीची, तर एक नंबर टेस्ट होती. तर आम्ही इकडे पुरी भाजी खाल्ली, कॉफी घेतली त्यानंतर परत गरम गरम मस्त, आणि खूप छान असा बेत झाला सकाळचा. अक्षयने वडा घेतलेला. मग त्यानंतर आम्ही तिकडनं एक मंदिर आहे तिकडे, आपल्या ओम नमः शिवाय महादेवांचं खूप मोठं मंदिर आहे. तर त्या मंदिराला आम्ही जायला निघालो. तिकडे बस असते तिकडनं आणि मग त्या बसने आम्ही निघालो. काहीतरी 1 तासामध्ये ती पोहोचवते तिकडे, 1 ते 1.5-2 तास लागतात. तर आम्ही त्या बसने तिकडनं निघालो. तर तिकडेही भरपूर भुवनेश्वरला तुम्हाला फिरायला बघायला मिळेल. तुम्ही एकदा का तिथे पाऊल ठेवलात ना, तिकडे तुम्हाला पावलं पावलं गाईड करणारे आहेत. फक्त गाईड ऐकून घ्यायचा आणि आपल्याला जसं बेस्ट वाटतो तो रूट निवडायचा. मग यासोबतच आम्ही फायनली आमचं सर्व दर्शन वगैरे कंप्लीट करून पोहोचतो एअरपोर्टवर. तिकडे आम्ही आमचे बोर्डिंग पासेस काढतो आणि आम्ही वेटिंगला बसलेलो आमच्या गेट नंबर 3ला. तिकडे पुण्याचे इतके सारे लोकं दिसलेले ना, इतके लोकं, काही काही लोकं तर ओळखीचे पण निघाले, काही जणांनी मलाही ओळखलं. तर मग आम्ही बसलेलो तिकडे. भूक तर भरपूर लागलेली, पण खाण्याजोगं आम्हाला काही वाटलं नाही. असं चटरपटर खातोय 2 दिवस इकड, म्हणजे जे आपलं खाणं असतो ना, जे घरातलं. माझं असं झालेलं की मी जेव्हा घरी पोचते ना, मग आपलं घरचं हातचं माझं बनवून खाईल, म्हणजे माझं पोट एकदम छान भरेल. मग तिकडनं आम्ही बसमधून आलो आमच्या एअर इंडिया एक्सप्रेसला आणि तिथे आम्ही आलो वरती. हा काय खातोय, काहीतरी खातोय, याला ह्याचा सोप नाही मिळाला तर त्यांनी ते काय आसपास म्हणून होतं का पासपास म्हणून होतं काहीतरी पुरीमध्ये भेटलेलं, त्याला ते 4-5 पॅकेट घेतलेला. सोप खायची सवय तर त्याला काही सोप मिळाला नाही किंवा काश्मीर मिठा नाही मिळाला, तर त्यांनी तेच खायला सुरुवात केलेली. आम्हाला नशिबाने विंडो सीट मिळाली होती आणि आमच्या सीट पण शेजारी शेजारी होत्या. तर मग सगळ्या प्रवाशांची इकडे बसायची कामं चालू होते. इकडे माझं थोबाड एवढं घाण झालं होतं म्हणून मी फिल्टर वापरला. जाताना जो 30 तासाचा प्रवास आम्ही केलेला ट्रेननी फक्त भुवनेश्वर पोहोचायला, तिकडनं तर ते पहाटे 4पर्यंत ट्रेनची दुसरी वाट बघत होतो, ती बात वेगळीच. पण आम्ही 2 तासात अशी उडी मारली मला वाटतं आणि डायरेक्ट पुणे स्टेशनला, सॉरी पुणे एअरपोर्टला पोहोचलो.